नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य.
अपरिहार्य भाग एकतीस. समरने रागात दर्पणला पाहिलं. दर्पण पण तेवढ्याच रागात पाहत होती. समरने एक पाऊल तिच्याकडे टाकलं. दर्पण जागची हलली नाही. तिने रागात स्वतःच्या मुठी आवळल्या. समरबद्दल असणारा राग आता वाढत चालला होता. वेदबद्दल बोलणं बंद करा तुम्ही. आत्तापर्यंत खूप सहन केलं आहे मी. माझ्याबद्दल बोललात, माझ्या प्रोफेशनवर आलात आणि आता माझ्या कुटुंबाला पण भेटलात. का त्रास देताय तुम्ही? काय बिघडवलं आहे मी तुमचं? का तुम्ही मला सुखाने एक दिवस नाही जगून देऊ शकत? दर्पण रागात आवाज चढवून म्हणाली. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते, पण तिने ते डोळ्यातून बाहेर येऊन दिले नाही. समर रागात तिला पाहत होता. तो तसाच एक एक पाऊल टाकत पुढे आला. तो खूप जवळ आला हे पाहून दर्पणची पावलं मागे पडली. एक एक पाऊल मागे टाकत ती भिंतीला टेकली. समरने तिला डोळ्यात पाहिलं आणि काही वेळ तसाच बघत उभा राहिला. का करताय असं? काय मिळतंय तुम्हाला मला त्रास देऊन? दर्पणने पुन्हा एकदा रागात विचारलं. मला तू समजत नाहीयेस, समर तोंडात पुटपुटला. हं? दर्पण न समजून म्हणाली. तू एवढी मूर्ख आहेस की मला तुला समजूनच घेता येत नाहीये. मला प्रत्येकाचे विचार कळतात, पण तुझे विचार जेव्हा मी वाचायला घेतो तेव्हा मला ते नाही करता येत. मी खूप सहजपणे लोकांच्या आठवणी पुसू शकतो, पण तुझ्या बाबतीत ते अशक्य आहे. खूप गुंतागुंतीची आहेस तू. का असं? समरने डोळे बारीक करून गंभीरपणे तिला पाहत विचारलं. काय बोलताय तुम्ही? दर्पण वैतागून म्हणाली. समरने उसासा सोडला आणि तिच्यावर असलेली नजर त्याने हटवली. नजर हटवून त्याने परत एकदा तिच्याकडे पाहिलं. पॅन्टच्या खिशामध्ये हात टाकून त्याने तिला डोळे बारीक करून पाहिलं. चोवीस तास दर्पण, फक्त चोवीस तासात तुला कळेल की मी वेदपासून तुला दूर राहायला का सांगत आहे ते, समर तिला पाहून म्हणाला. त्याच्या आवाजातला विश्वास पाहून दर्पणला आणखी चीड आली. निघा! दर्पण ह्यावेळी मोठ्याने ओरडली. समरने तिला रागात पाहिलं. दर्पणने दरवाजा उघडला आणि समर बाहेर आला.
घर स्वच्छ करा जरा, समर बाहेर जाता जाता म्हणाला. दर्पणने समरच्या तोंडावर दरवाजा बंद केला आणि रागात आत आली. हॉलमध्ये नजर टाकून तिने पाहिलं. सगळं तर स्वच्छ होतं, मग समर का असं म्हणाला? तो फक्त तिला चिडवून देत होता हे समजायला तिला वेळ लागला. दर्पणला सकाळी जाग आली. उठून तिने अंथरूण वगैरे आवरलं आणि बाल्कनीमध्ये आली. किती दिवसानंतर एवढं छान वाटतंय, स्वतःशी म्हणत ती काही वेळ तशीच उभी राहिली. आत येऊन तिने स्वतःचं आवरलं आणि बॅग पॅक केली. टिफिन बनवून तिने तोही बॅगेत ठेवला आणि वेळ पाहिली. अजून निघायला वेळ आहे हे पाहून तिने वेदला फोन केला. वेदशी बोलून तिने थोडा वेळ काहीतरी वाचलं आणि मग हॉस्पिटलमध्ये यायला निघाली. आज तीन दिवसानंतर ती हॉस्पिटलमध्ये आली होती. ती रिक्षामधून उतरली आणि हॉस्पिटलकडे पाहिलं. किती मिस केलं आहे मी माझं काम, म्हणत ती चालत आत यायला निघाली. ती आनंदाने चालत आत आली. रिसेप्शनिस्टला शिफ्ट बदलल्याचं कळवत तिने बायोमेट्रिकमध्ये एंट्री केली आणि स्टाफरूममध्ये यायला निघाली. ती वर आली आणि स्टाफरूममध्ये येऊन तिने कपडे बदलले. कपडे बदलून आणि फ्रेश होऊन ती बाहेर आली जेव्हा तिला डॉक्टर शहा तिथे दिसले. Good morning sir, Darpan doctor शहांना पाहून म्हणाली. गुड मॉर्निंग डॉक्टर राव, तब्येत कशी आहे आता? डॉक्टर शहांनी विचारलं. ठीक आहे सर आता, दर्पण चेहऱ्यावर हसू ठेवत म्हणाली. त्या दिवशी जे झालं ते कळालं मला. तुमची चूक नव्हती हेही समजलं. डॉक्टर पवारांनी सांगितलं मला, म्हणून म्हटलं स्वतः जाऊन चौकशी करावी. डॉक्टर शहा तिला पाहून म्हणाले. ठीक आहे सर मी आता, आणि thanks मला सुट्टी देण्यासाठी, दर्पण अगदी अदबीने म्हणाली. आम्हाला एवढ्या छान डॉक्टरला गमवायचं नाहीये ना, डॉक्टर शहा हसत म्हणाले. दर्पण त्यावर हलकेच हसली. डॉक्टर शहा पण तिला पाहून हसले. दर्पण, पुण्यातून एक सर्जन येत आहेत जे आपल्याला जॉईन करतायत. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही स्वतः त्यांना असिस्ट करावं. बेस्ट डॉक्टर आहेत ते पुण्यातले, त्यामुळे तुम्ही स्वतः जातीने लक्ष घाला, डॉक्टर शहा म्हणाले. मी नक्की त्यांना हवी ती मदत करेल सर, दर्पण अदबीने म्हणाली. ठीक आहे, कामाला लागा मग. तुम्ही नाही तर पेशंट्सने हैराण केलं आहे ज्युनियर इंटर्न्सला, डॉक्टर शहा म्हणाले. हो सर, म्हणत हसत दर्पण जनरल वॉर्डकडे निघाली. नर्स, इंटर्न्स आणि बाकी स्टाफ सुद्धा दर्पणची चौकशी करत होता. दर्पण मनातून सुखावत होती की तिला एवढी छान लोक भेटली आहेत ते.
डॉक्टर राव, प्लीज हे रिपोर्ट्स डॉक्टर वेदला द्याल का? योगिता दर्पणला बाहेर जाताना पाहून म्हणाली. हो, म्हणत दर्पणने ते रिपोर्ट्स घेतले. ती चेहऱ्यावर हसू ठेवून वेदच्या केबिनकडे निघाली. त्याच्या केबिनच्या दरवाजावर नॉक करून ती आत आली. गुड मॉर्निंग डॉक्टर वेद, म्हणत दर्पण आनंदाने आत आली. गुड मॉर्निंग, वेद तिला न पाहता म्हणाला. हेडनर्सकडून हे काही रिपोर्ट्स आहे ज्यावर लक्ष देणं गरजेचं आहे, म्हणत दर्पणने रिपोर्ट्सची फाईल वेद समोर ठेवली. मी पाहून घेईल, लॅपटॉपकडे पाहत वेद म्हणाला. ठीक आहे, येऊ मग मी? दर्पणने वेदकडे पाहून विचारलं. हो, वेद तिला न पाहता म्हणाला. दर्पणच्या कपाळावर आठ्या पडल्या आणि तिने वेदला पाहिलं. तिला त्याचं वागणंच समजलं नाही. अचानक तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. सकाळी कॉलवर तर व्यवस्थित बोलले, मग आता काय झालं ह्यांना? दरवाजाकडे पावलं वळवत दर्पण स्वतःलाच म्हणाली. डॉक्टर राव, वैयक्तिक आयुष्य आणि कामाचं आयुष्य तुम्ही वेगळं ठेवाल अशी अपेक्षा करतो, वेद तिच्याकडे पाहत म्हणाला. हो. दर्पणने केबिनचा दरवाजा बंद केला आणि विचार करतच ती चालली होती. एवढे दिवस नाही यांना कामाचा आणि वैयक्तिक आयुष्याचा विचार आला, अचानक काय असे वागायला लागले आहेत आज? दर्पण स्वतःशी म्हणाली आणि ती रिसेप्शनकडे आली. नवीन डॉक्टर येणार आहेत ना आज? दर्पणने रिसेप्शनिस्टला विचारलं. हो मॅम, रिसेप्शनिस्ट म्हणाली. आले की कळवा मला, मी असिस्ट करते त्यांना, दर्पण रिसेप्शनिस्टला पाहून म्हणाली. रिसेप्शनिस्टने मान डोलावली आणि दर्पण परत तिच्या कामाला लागली. ती डिपार्टमेंटमध्ये आली आणि नवीन डॉक्टरच्या केबिनबद्दल विचारपूस केली. विचारपूस करून ती केबिनमध्ये आली आणि तिथे सगळी व्यवस्था पाहिली. सगळं ठीक आहे हे चेक करून ती बाहेर पडली. काम करत असताना वेदचे विचार तिच्या डोक्यातून गेले होते. ती परत वॉर्डमध्ये आली आणि पेशंट्सला पाहू लागली. दर्पणने जेवण आवरलं आणि टिफिन घेऊन ती कॅन्टीनमधून बाहेर आली. जिन्याने वर येत असताना तिला आशिष भेटला. डॉक्टर राव, त्याने मागून आवाज दिला. डॉक्टर आशिष, बर्न वॉर्ड सोडून इकडे कसे काय आज? दर्पणने त्याला मागे पाहून विचारलं. तुम्ही दिसलात मग म्हटलं आवाज द्यावा. तब्येत काय म्हणतेय तुमची? आशिषने विचारलं. एकदम छान आहे आता, दर्पण म्हणाली. अच्छा, कधी आलात हॉस्पिटलमध्ये?
आशिषने विचारलं. दोघेही बोलत वरच्या मजल्यावर आले. लॉबीमध्ये आशिष तिच्यासोबत बोलत उभा होता. दर्पण हसून त्याला काहीतरी बोलत होती. आशिषचं लक्ष वेदच्या केबिनच्या बाहेर गेलं, जिथे वेद एका स्त्रीशी बोलत होता. त्याच्या नजरांचा वेध घेत दर्पणने पण तिकडे पाहिलं. वेदच्या हातात एक छोटी मुलगी होती आणि समोर उभ्या असणाऱ्या स्त्रीला तो मिठी मारत होता. दर्पणने गोंधळून तिकडे पाहिलं. मी निघतो ग, मोबाईलवर आलेला मेसेज पाहून आशिष म्हणाला. हो बाय, त्याला निरोप देत ती म्हणाली. कपाळावर आठ्यांचा जाळं विणत आणि मनात असंख्य प्रश्न घेऊन ती समोर उभ्या असणाऱ्या वेद आणि त्या स्त्रीला पाहत होती. वेदचं लक्ष नेमकं दर्पणवर गेलं आणि तो अवघडला. तो अवघडला आहे हे त्याच्या नजरांवरून स्पष्ट कळून येत होतं. वेदने समोर उभ्या असणाऱ्या स्त्रीला पाहिलं आणि तिघेही आत केबिनमध्ये निघून गेले. दर्पण काही क्षण विचार करत तिथेच उभी राहिली. वेळ जातोय हे लक्षात आल्यावर ती सरळ स्टाफरूममध्ये आली. टिफिन ठेवून ती रिपोर्ट्स घेऊन बसली होती जेव्हा तिला रिसेप्शनिस्टने फोन केला. आले का डॉक्टर? तिने विचारलं. समोरून उत्तर आल्यावर तिने हातातलं सगळं सामान सोडलं. पटकन तिचं सामान घेऊन ती बाहेर पडली. ती घाईने जिन्याकडे आली. जिना उतरताना तिच्या कानावर नर्सचे काही शब्द पडले. भरभर पडणारी तिची पावलं मंदावली. डॉक्टर वेदची बायको किती सुंदर आहे ना? हेड नर्सने सांगितलं होतं ते काही खोटं नाही या. नर्स दुसऱ्या नर्सला पाहून म्हणाली. हो, आणि मुलगी पण बरीच मोठी झाली आहे ना त्यांची, नर्स म्हणाली. दोघींचं बोलणं बंद झालं कारण त्यांना दर्पणची चाहूल लागली होती. दर्पणने त्यांना पाहून ओठांवर हसू आणलं. ती घाईने खाली निघाली. तिने ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवावा की नाही हेच तिला समजत नव्हतं. तिचं लक्ष रिसेप्शनिस्टकडे गेलं आणि ती पळत रिसेप्शनकडे आली, कारण तिथे आधीच कोणीतरी थांबलं होतं. दर्पण पटकन तिथे आली. तिने इशाऱ्याने रिसेप्शनिस्टला विचारलं, तशी रिसेप्शनिस्टने मान डोलावली. हाय डॉक्टर, सॉरी तुम्हाला वाट पाहावी लागली, दर्पण म्हणाली. धावत आल्याने तिचे श्वास चढले होते. तिने मोठा श्वास घेतला आणि सोडला. पाठमोरी असलेली व्यक्ती वळत होती. दर्पणने त्याच्या पाठीवर नजरा टिकून ठेवल्या होत्या. हाय म्हणत आता तो पूर्ण वळाला. अ तू? दर्पण गोंधळून म्हणाली. कोण असेल तो?